अनेक वेळा नशिबाचे फासे असे काही उलटे पडतात की आयुष्याचे सारे गणित कोलमडून जाते. पण प्रेम, त्याग आणि आशा या गोष्टीच माणसाला जिवंत ठेवतात. ही कहाणी आहे अशाच एका मुलीची, रितूची. खानदेशातल्या एका लहानशा गावात विटाळी नावाच्या खेड्यात रामू आणि सरस्वती हे नवरा बायको आपल्या दोन मुलीसह राहायचे. अत्यंत गरीब पण मनाने श्रीमंत. मोठ्या मुलीचं लग्न बऱ्याच अडचणीत पार पडलं होतं. आता घरात लहान मुलगी रितू, तिच्या लग्नाची जबाबदारी त्यांच्या खांद्यावर होती. रितू दिसायला अतिशय सुंदर होती. गोरीपान, लांब केस, डोळ्यात एक निरागस तेज. गावात तिचं नाव होतं की हसणारी वारी. तिच्यासाठी स्थळ शोधलं जात होतं आणि अशातच भोकर या गावाहून भुसावळजवळच्या परिसरातील एक चांगलं स्थळ आलं. मुलाचं नाव रवींद्र देशमुख, एक साधा पण सुसंस्कृत तरुण. त्याने रितूला पहिल्याच भेटीत पसंत केलं. काही दिवसातच दोघांचं लग्न ठरलं. घरात खूप श्रीमंती नव्हती, पण प्रेम आणि माणुसकी भरपूर होती. त्यामुळे विवाह फार मोठ्या थाटामाटात न करता साधेपणात पार पडला. शेताच्या माळरानावर वाऱ्याच्या झुळकीत साक्षीला फक्त सूर्य आणि आभाळ होतं. लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी रवींद्रने आपल्या आईला सांगितलं, "आई, ही मुलगी फक्त सुंदरच नाही, तर तिच्या डोळ्यात एक स्वप्न आहे. आपलं घर सोन्यासारखं करेल ती." गावात रवींद्रसारख्या नवऱ्याला अशी सुंदर आणि सोज्वळ पत्नी मिळणं दुर्मिळच होतं. त्याला खरंच वाटायचं, आपल्या नशिबाने सोनं उधळलंय. नव्याचे 9 दिवस भराभर गेले. देवदेव, नव्या नात्याचे सण आणि अखेर त्यांच्या संसारातली पहिली रात्र, सुहागरात. रवींद्रने त्या रात्री रितूची खोबऱ्याच्या थेंबाने चांगलीच मालिश केली आणि मनसोक्त जिरवली. ती रात्र रवींद्रसाठी केवळ शारीरिक जवळीक नव्हती, तर त्या रात्री त्याच्या मनात रितूसाठी एक आदर निर्माण झाला. रितू ही गरीब घरातून आलेली असली तरी तिचं वागणं, बोलणं आणि सगळ्यांची सेवा करायची तळमळ यामुळे सासरी सगळे तिच्यावर खुश झाले. रवींद्र रोज सकाळी 7 वाजता उठून गावातील एका मिस्त्रीच्या हाताखाली कामाला जायचा. घरातल्यांना त्याचा अभिमान वाटायचा. आपला मुलगा कष्टकरी आहे, पण त्या नोकरीत फारसा पैसा नव्हता आणि प्रगतीसाठी जरा जास्तच कष्ट घ्यावे लागत होते. रितू मात्र दिवसाची सुरुवात सासूबाईच्या पायाला हळद चोळून, अंगणातल्या तुळशीला पाणी घालून करत असे. घरातील भांडी घासून, स्वयंपाक करून, कपडे धुवून ती दुपारी एकटीच निवांत बसायची. कधी खिडकीतून बाहेर बघत, कधी जुन्या आठवणीत हरवून जात. काही आठवडे असेच गेले. एक दिवस रात्री जेवणानंतर रवींद्रने हळू आवाजात विचारलं, रितू, तुला बांधकामाच्या ठिकाणी काम मिळवून देऊ का? रोज 200-300 रुपये हातात येतील. आपला संसार चालवायला हातभार लागेल तुझा. रितूने रवींद्रच्या प्रस्तावाला हळूवार होकार दिला. काही दिवसातच रवींद्रने भुसावळ शहरातल्या एका नव्या साईटवर तिच्यासाठी काम शोधून दिलं. आता दोघं रोज एकत्र कामावर जात, एकत्र घाम गाळायचे आणि संध्याकाळी परत येताना फळं, भाजी घेऊन हसत घरी यायचे. भुसावळ शहरात त्यांनी एक छोटंसं घर घेतलं होतं, दोन खोलीचं, पण प्रेमानं भरलेलं. त्यांचा संसार बहरू लागला होता. रवींद्रच्या डोळ्यात भविष्याचं स्वप्न दिसायचं आणि ऋतूच्या चेहऱ्यावर समाधानाचं हास्य. काही महिन्यानंतर रितू गर्भवती झाली आणि त्यांच्या आयुष्यात एक नवीन वळण आलं. एक सुंदर बाळ मुलगी. तिच्या येण्याने घरात नवचैतन्य संचारलं. रितू तब्येतीसाठी आणि बाळंतपणासाठी जवळपास 3-4 महिने माहेरी राहिली. पुन्हा सासरी परत आल्यावर रवींद्रने तिला सांगितलं, तू आता काम नको करू, मुलगी अजून लहान आहे, मी एकटाच सांभाळतो सगळं, तू फक्त त्याची काळजी घे. त्या दिवसानंतर रितू घरीच राहू लागली. बाळाचा सांभाळ, तिला दूध पाजणं, रडल्यावर घेणं, अंग झोपवणं, तिचा पूर्ण दिवस त्याच्यात गेला. पण रवींद्रला मात्र एकटं काम करणं जड जाऊ लागलं. त्याला घरी बायको आणि मुलीची आठवण यायला लागली. त्या भावनेपोटी त्याने रितूसाठी एक साधा स्मार्टफोन घेतला. हा फोन ठेव, काही वाटलं तर लगेच कॉल कर आणि वेळ मिळाल्यास बोलतही राहा. मोबाईल हातात घेताच रितू जरा बुजली, पण तिचं शिक्षण 10वीपर्यंत झालेलं होतं. ती स्मार्ट होती, ती पटकन शिकली. फेसबुक उघडला, इंस्टाग्रामवर अकाउंट केलं, मोबाईल कॅमेऱ्यानं फोटो काढू लागली. बाहेरील जगाशी तिचा हळूहळू संपर्क होऊ लागला. काही कालावधी निघून गेला. रितूची मुलगी आता 2-2.5 वर्षाची झाली होती. चालायला लागली होती, बोलायला शिकत होती. घरात दिवसभर फक्त तिची किलबिलाट असायची. रवींद्र सकाळी 6लाच कामावर निघून जायचा. दिवसभर रितू आणि तिची मुलगी घरात. याच काळात इंस्टाग्रामवर एक रोहित नावाच्या तरुणाची ओळख झाली. प्रथम तो एक साधा फॉलोअर वाटला, पण हळूहळू त्याच्या मेसेजेस, रिप्लाय आणि तू खूप सुंदर आहेस अशा कॉमेंट्समुळे रितू त्याच्याकडे ओढली गेली. एक दिवस तिने त्याला विचारलं, तू कुठे राहतोस? मी पण भुसावळचाच आहे, स्टेशनच्या मागे, तो म्हणाला. हे ऐकून रितूला काहीतरी आपलेपण वाटलं. ती पहिल्यांदाच कोणाशी सोशल मीडियावर मनमोकळं बोलू लागली.
प्रत्येक वेळी रवींद्र कामावर गेला की रितू रोहितशी चॅट किंवा कॉलवर बोलू लागली. कधी त्याच्या आवाजात आपुलकी वाटायची, कधी त्याच्या संदेशात प्रेम. घरात फक्त एक लहान मूल होतं. कोणतीच नजर नव्हती, कोणतंही बंधन नव्हतं. त्या मोकळ्या वेळेत दोघांची जवळीक प्रगल्भ होऊ लागली. इकडे रवींद्रला हळूहळू काही गोष्टी विचित्र वाटू लागल्या. तो जेव्हा रितूला फोन करत असे, फोन सतत बिझी किंवा एकदम not reachable. रात्री जेवताना तो तिला विचारायचा, "रितू, दिवसभर काय करतेस? फोन बिझी असतो कायम." रितू पटकन सांगायची, "आईशी बोलत होते. गावाकडच्या सासूबाईची तब्येत थोडी बरी नाही." रवींद्र फार संशयी नव्हता. तो प्रामाणिकपणे काम करणारा, साधा कष्टकरी. त्यामुळे तो तिचं बोलणं गृहीत धरायचा. पण इकडे रितू आणि रोहित यांचं नातं मैत्रीच्या पलीकडे जात होतं. ते आता एकमेकांना व्हॉईस मेसेज, फोटो आणि प्रेमळ इमोजी पाठवू लागले. आणि एका रात्री रोहितने स्पष्टपणे म्हटलं, "आपण कधी भेटायचं एकदाचं? तुला प्रत्यक्ष पाहायचं आहे." एक दिवस रितू आणि रोहित यांच्यात चॅट सुरू असताना रोहित म्हणाला, "तू नेहमीच इतकी गोड वाटतेस. प्रत्यक्ष भेटूया का कधी?" ते ऐकून रितूच्या मनात विचाराची गर्दी झाली, पण तिने क्षणभरही न थांबता आपल्या घराचा पत्ता पाठवला. त्या दिवशी दुपारी साधारण 2 वाजता रोहित तिच्या घरासमोर उभा राहिला. भुसावळच्या त्या शांत गल्लीत एका किरकोळ घराचं दार हळूच उघडलं गेलं आणि समोर रितू उभी होती. ती क्षणभर गप्प झाली, पण रोहितच्या डोळ्यातली चमक बघून तिच्या ओठांवर नकळत हास्य आलं. "फोनवर बोलल्यापेक्षा प्रत्यक्ष तू किती सुंदर दिसतेस," रोहितने कौतुकाने म्हटलं. त्या शब्दांनी रितूच्या मनात हलकं वाऱ्याचं झुळूक फिरलं. ज्याचं तिच्या पतीने कधीच केलेलं नाही, असं प्रशंसेचं वाक्य तिला त्या दिवशी पहिल्यांदा ऐकायला मिळालं. घरात मुलगी झोपलेली होती. घरात शांतता होती आणि त्या शांततेत मैत्रीचं रूप बदललं. त्या दिवशी रोहितने रितूचे व्यक्तिमत्व मोकळे करून त्या काळ्या मनुक्यांचा आनंद घेतला आणि खोबऱ्याच्या थेंबांनी रितूची जिरवली. रितूही त्याला पूर्णपणे साथ देत होती. जवळिकीच्या एका अंधाऱ्या वळणावर त्या दिवसाचं रूप काही वेगळंच होतं. रोहित आणि रितू दोघांनीही त्या एकटेपणाची गरज सहवासाच्या हव्यासात बदलून टाकली होती. त्या 2 तासात त्या दिवशी खोबऱ्याचे थेंब पडत होते आणि रितूचं जोरजोरात रडणं ते मनाच्या थरावर उमटले होते. रवींद्र कष्टाने संसार चालवणारा, कधीच शिक्षण न झालेल्या परिस्थितीतही प्रामाणिक पायावर उभा राहिलेला. पण रोहित सुसंस्कृत, स्मार्ट, शिकलेला, गोड बोलणारा. रितूला वाटू लागलं की रवींद्रपेक्षा रोहित तिला अधिक समजून घेतो आणि जोरजोरात रडवतो. ही त्या दिवशी दुपारी 4:30 वाजता रोहित रितूच्या घरातून शांतपणे बाहेर पडला. आत काही झालं होतं ते फक्त त्या बंद दरवाजामागे आणि रितूच्या मनात साठून राहिलं. संध्याकाळी रवींद्र घरी आला. नेहमीप्रमाणे शांतपणे जेवला.
आणि थकून झोपी गेला. पण त्या घरात आता एक गुपित झोपलेलं नव्हतं, ते जागं होतं. फसवणुकीचं गुपित. पुढील काही महिने रितू आणि रोहित यांचं नातं अधिकच गहिरेल. त्या 2 तासाच्या भेटीची सवय झाली. संध्याकाळच्या एकट्या क्षणात ते मिठीमध्ये विरघळायचं आणि पतीच्या गैरहजेरीत सुख नावाचं नवं पान उलगडायचं. रोहितसाठी रितू एक नवीन अनुभव होता. लग्नाअगोदर अशी जवळीक, त्या वयातली आकर्षण त्याला मोहून टाकत होती. पण त्या आकर्षणाचा नशा आता हळूहळू उतरत होता. कारण घरच्यांनी त्याच्यासाठी सुंदर शिकलेल्या मुलीचं स्थळ आणलं होतं. त्याच्या आयुष्यात आता नवं भविष्य उभं राहत होतं. त्यामुळे रितू आता त्याला नकोशी वाटू लागली. रोहित आता रितूच्या मेसेजला उत्तर देणं बंद करू लागला. फोन उचलत नव्हता. प्रेमाचं व्यसन जेव्हा दुर्लक्षात बदलतं, तेव्हा तुटणाऱ्या मनाचा आवाज फार ओरडतो. रितू चिडली. तिने त्याला थेट मेसेज केला, माझ्याशी नातं ठेवलंस, खोबऱ्याच्या थेंबांनी पूर्ण जिरवलीस, आता दूर जातोस. जर भेटला नाहीस, जे काही आपल्या दरम्यान घडलं ते सगळं मी तुझ्या घरी सांगणार आहे. डरून का होईना, पण रोहित तिला भेटायला आला. त्या भेटीत रितू स्फोटक होती. तुझं लग्न ठरलं, मग माझं काय? मी काय खेळणी आहे का? जेव्हा मनात येईल तेव्हा खोबऱ्याच्या थेंबांनी जिरवायची? रोहित थंडपणे बोलला. हे फक्त काही क्षण होतं. आता माझं आयुष्य दुसऱ्याबरोबर आहे. त्या थंड शब्दांनी रितूच्या मनातली आग भडकली. रोहित निघून गेला, पण रितू शांत बसली नाही. तिने त्याच्या होणाऱ्या बायकोचा नंबर शोधून काढला आणि तिला एक मेसेज पाठवला. त्याच्यासोबत असलेले काही वैयक्तिक फोटो आणि तिला सांगितले की त्याने मला दुपारी कधी संध्याकाळी खोबऱ्याचे थेंब टाकून रडवलं आहे. त्या मुलीने हे सगळं ऐकून साखरपुड्याच्या आधीच नातं मोडलं. रोहितचा संसार सुरू होण्याआधीच संपला होता. रागाने रोहित थेट रितूच्या घरी गेला आणि जोरात भांडण करू लागला. आरडाओरडा झाला. गल्लीच्या लोकांनी ऐकलं. तेव्हाच त्यांना लक्षात आलं की रवींद्र रोज बाहेर असताना हे नेहमीच चालत होतं. ही सगळी माहिती हळूहळू रवींद्रपर्यंत पोहोचली. त्याच्या डोळ्यावरील विश्वासाची पट्टी आता गळून पडली होती. प्रत्येक दिवस, प्रत्येक बिझी कॉल, त्या सगळ्यांचा अर्थ आता समजत होता. रितू, तू माझा विश्वास तोडलास. मी तुझ्यासोबत राहू शकत नाही. त्याने स्पष्ट शब्दात नकार दिला आणि तिला घराबाहेर काढलं. रितू आता एकटी होती, एक लहान मुलासह. भुसावळमध्ये एक रूम शोधली आणि तिथे राहू लागली. संसार मोडला, विश्वास हरवला, प्रेम फसवणूक ठरलं. तिच्या डोक्यात फक्त एकच नाव फिरत होतं, रोहित. रागाने, अपमानाने, तुटलेल्या आत्म्याने ती भुसावळ पोलीस ठाण्यात गेली आणि रोहित विरुद्ध तक्रार दाखल केली.
माझ्या भावनांचा आणि शारीरिक संबंधाचा गैरफायदा घेतला आहे. रोहितसोबत झालेल्या भांडणानंतर काही आठवडे दोघांमध्ये संवादच नव्हता. रितू आता तिच्या रूमवर मुलासह राहायची आणि दिवसभर मोबाईलमध्ये हरवून जायची. मात्र वेळ सगळ्या जखमा भरून टाकतो किंवा किमान त्या झाकतो. रोहितलाही त्याचं पश्चाताप वाटत होतं. त्याने पुन्हा रितूला संपर्क केला. जे झालं ते जाऊ दे, आपण पुन्हा सुरुवात करूया. भांडण नको. त्या शब्दांनी रितूच्या मनात पुन्हा हळव्या आठवणी जाग्या झाल्या. कोणीतरी आपल्याला हवं म्हणतंय एवढंच पुरेसं होतं तिच्यासाठी. दोघांनी पुन्हा एकत्र वेळ घालवायला सुरुवात केली. जुना ओलावा खोबऱ्याच्या थेंबांनी पुन्हा भिजू लागला. पण आता परिस्थिती बदलली होती. रितू पूर्णपणे मोकळी होती. पती गेला, संसार संपला. एकुलती एक मुलगी झोपली की तिला फक्त मोबाईलचं साथ मिळायचं. आणि त्या मोबाईलमधूनच विशाल साळवे नावाच्या दुसऱ्या तरुणाशी ओळख झाली. विशाल थोडासा वेगळा होता. प्रेमाचे शब्द जरा जास्त बोलणारा आणि प्रत्येक रात्री गुड नाईट म्हणणारा. सुरुवातीला फक्त बोलणं, नंतर व्हॉईस मेसेज आणि मग फोटो शेअर. रोहित पुन्हा रितूच्या रूमवर एक दिवस गेला. तिला मिठीत घेणार इतक्यात त्याच्या नजरेत मोबाईल पडला. स्क्रीनवर व्हॉट्सअप उघडं होतं. विशाल, काल तुझा आवाज ऐकून झोपच लागली नाही. Miss you Ritu. Rohit क्षणभर स्तब्ध झाला. डोकं गरम झालं. आत्तापर्यंत रितू त्याच्याशी मैत्री, जवळीक ठेवत होती. आता तिसऱ्याच कुणाशी? रितू, हे काय? आता विशाल? रितू शांतपणे म्हणाली, तू मला का सोडून गेला होतास? पतीने पाठ फिरवली, तू नातं मोडलंस आणि आता विचारतोस? रोहितच्या मनात अलीकडच्या काही दिवसापासून एक संशय कीड रेंगाळत होती. रितू म्हणायची, माझं कोणाशीही काहीच चालू नाही. पण तिच्या बोलण्यातली ओढ आणि वागण्यातला बदल हे सगळं काहीतरी लपवत असल्याचं सूचित करत होतं. त्या रात्री सुमारे रात्री 8 वाजता रोहित एका गल्लीतून बालेवाडीच्या दिशेने जात असताना अचानक रितूचं दर्शन झालं. ती हलक्याशा मेकअपमध्ये, लालसर रंगाच्या साडीत, हातात मोबाईल आणि ओठांवर नकळत हसू घेऊन गल्लीतून बाहेर पडत होती. ही कुठे चालली आहे? संशयाने पछाडलेल्या रोहितने गुपचूप पाठलाग सुरू केला. गल्लीत थोडं पुढे गेल्यावर समोरून एक तरुण येताना दिसला. विशाल साळवे, ज्याच्याशी रितूचा हल्ली जास्त संवाद होत होता. त्या दोघांमध्ये नजरांची देवाणघेवाण झाली. रितू विशालच्या अगदी जवळ गेली आणि रोहितचा संयम तुटला.
धावत पुढे जात त्याने रितूचा हात पकडला आणि ओढून बाजूला नेलं. हे काय सुरू आहे रितू? तू म्हणतेस काही नाही आणि इथे काय चाललंय? त्याचा आवाज रागाने भरलेला. रितू क्षणभर घाबरली. विशाल पुढे येऊ लागला. तेवढ्यात रोहितने खिशातून एक धारदार गाव बाहेर काढला. विशाल, मध्ये येऊ नकोस, नाहीतर तुलाही संपवीन. रोहित जोराने ओरडला. विशाल क्षणभर थबकला. आतून तो संतापलेला होता, पण हातात शस्त्र असल्याने तो मागे सरकला. त्या क्षणी रोहितच्या डोक्यात रितूविषयी असलेल्या प्रेम, अपेक्षा आणि अपमानाचे सगळे वादळ एकदम कोसळले. त्याने शस्त्र उगारले आणि रितूवर वार केला. त्या झटक्यात रोहितने संतापाच्या भरात रितूच्या पोटात घाव खुपसला. रितू वेदनांनी विव्हळत ओरडू लागली. तिचा तो ओरडण्याचा आवाज संपूर्ण परिसरात घुमला. लोक धावत आले. रोहित मात्र गर्दीतून पडता पडता पळून गेला. लोकांनी जखमी रितूला उचलून रुग्णालयात नेले. मात्र डॉक्टरांनी काही क्षणातच तिचा मृत्यू झाल्याचे जाहीर केले. एक पापाची साखळी आणि तिचा तुटलेला शेवट. रितूने आपल्याच हातांनी ज्या साखळ्या तयार केल्या, ती साखळी अखेरीस तिच्याच गळ्यात पडली. कदाचित तिचे अनेक निर्णय चुकीचे होते, पण त्या चुकीच्या गुंत्यात रोहितही अडकला आणि त्याचे आयुष्यही उद्ध्वस्त झाले. या संपूर्ण घटनेबद्दल तुमचं काय मत आहे? रितू दोषी होती का, की रोहितचा राग अधिक अतिरेक होता? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा. अशाच थरारक वास्तवावर आधारित गुन्हेगारी कथांसाठी आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.